हाय नमस्कार सगळ्यांना. तर बघा आज भांड्याचा राडा काढलाय. चिऊ बघा काय करते. चिऊ काय करती? चिऊनी पण भांडे लावू लागली बघा.
एवढे एवढे भांडे मी लावले.
एवढे भांडे घासले बघा आणि बाहेर वाळायला घातले. तिकडे कपडे पण धुवून टाकले राहिलेली. मग आता संपलं बघा. आता राहिले घर आवरायचं.
दोन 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 पहिलं चमचे ती.
भांडे धुवून झाली आणि एक जाळी राहिली बघा अजून घासायची. आता घासतात. बापरे, किती दहा वाजल्यापासून काढतोय आम्ही भांडी. आता वाजले साडेबारा. दहा वाजल्यापासून घासतोय.
ऊस साडेबारा वाजले.
मग साडेबारा वाजले आणि चिऊ पण मदत करते बघा. आणि आता किचन कट्टा आणि वर ते फरशी घासून घ्यायची, फ्रीज घासायचं राहिले आणि फॅन पुसायचे राहिलेत बघा.
तेवढंच.
तर भांडे पण वाळते. एवढे भांडे झाले बघा घासून. अयो चिऊ, कसं वाटतंय काम करून? दादू अगं फेकू नको, लागेल.
एवढी एवढी साडी आहे ना मीच लावली आहे. एवढी एवढी मम्मीने लावली आहे, एवढी मी.
होय, चिऊ पण मदत करू लागली.
मी सकाळी पाच वेळा बकेट भरल्या दोन.
हो पाच वेळा हा भरल्यात.
या रे, भरलं नाही.
आणि बघा आबाळ पण आलंय. हे दिसतंय का? ते की एवढे राहिले होते बघा, एवढे धुवून टाकले. सकाळी त्यांना धुवायला लावले आज हे राहिलेली. बाकी सगळे आम्ही धुतले, फक्त एवढंच त्यांनी धुतलंय. तर चला, कंटाळा आलेले. सकाळी नाश्ता केलता, आता दुपारी काहीतरी जेवायला बनवायला लागेल. जेवण करून आता हे लावून घ्यायचे भांडी परत. कंटाळा आला आता लय, पण लय राडा पडलाय बघा घरात.
अजून आणले भांडे.
अजून आणले बघा चिवणी भांडी. <laughs> हो, तिला भांडी लावायला ठेवलंय. हे का नाही काम करू लागते बघा तशी, फक्त मोबाईलच सोडत नाही लवकर हातातला. कसं वाटतंय काम करायला? हे पेपर आलेत बघा, सव्वीस तारखेपासून पेपर चालू आहे तिचे. तर उद्या बसणार आता घट. है का नाही? वाळतंय का नाही? इकून तर सगळंच ओललंय आज. ऊन पण पडा नाही, इकूनच वाळलंय.
लय मोठे कपडे लागलेत मला.
तर बघा सकाळपासून काम करतोय, तर आता काम आवरले बघा आमचे सगळे. तर बघा वरचं पण सगळं घासून घेतलं आणि इथे पण भांडे लावून झालेत. किराणा पण भरून ठेवलं, फ्रीज पण घासून घेतलं, पण आंघोळ घातली आणि इकडचं सगळं लावून घेतलं जसं होतं तसं.
आणि मी बघा
तर देवघर राहिले आता. देव घरात आता उद्याच आवरणार, म्हणजे देव वगैरे उद्याच ठेवणार आहे. तर आता वाजले पाच. सकाळपासनं आता की सावले. आता आंघोळ झाली माझी, डोकं विसरले आणि कपडे वाळू घालायचे राहिले बघा माझे, धुवून ठेवलेत, वाळू घालायचे राहिले. आणि तिथे तेवढे आता घड्या मारायच्या राहिल्यात, पण एवढे ठेवून द्यायचं राहिले. आधी संध्याकाळचा स्वयंपाक करून घ्यायचं, मामाला जायचे, ज्याने आता स्वयंपाक करून घेणार आणि मग सं- जेवण वगैरे झाल्यावर मग निवांत घड्या मारून ठेवून देणार आहे बघा. तर बघा आता झाला दसरा, दसरा तर उद्या बसवायची घट. तर चला सगळ्यांना बाय बाय. चिव दमली का? चिवने माझ्या काम केलं बघा, मला भांडी आणून दिली, भांडी लावली आहे का नाही. तिने केली बघा चार वाजता आंघोळ, आत्याने तिने आंघोळ केली चार वाजता आणि मला मी आता केली है ना. पाच वाजले.
याने पाडला.
पाडते मला कपडे वाळू घालू दे.
मी vlog.
कपडे वाळू घालून झाले ना मग.
याला तुला ना बोलले.